मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या देशभर सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी कालच अर्ज दाखल केलाय. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत दिसत असली तरी ती अजितदादा विरुद्ध शरद पवार अशीच असणार आहे. सध्या बारामतीत प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि यामध्ये सुनेत्रा पवार यांनी प्रचाराची आघाडी घेतल्याचं चित्र आहे. तसं पाहायला गेलं तर सुप्रिया सुळे या बारामतीतून 3 वेळच्या खासदार आहेत, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार या पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहेत. ननंद विरुद्ध भावजय या दोघींच्या लढाईत सुनेत्रा पवार यांनी प्रचारात आघाडी घेतली, पण त्यांच्या या प्रचारातील आघाडी घेण्यामागचं नेमके महत्त्वाचे मुद्दे काय आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सुनेत्रा पवार यांनी प्रचारात तगडी आघाडी घेण्यामागचा पहिला मुद्दा आहे जनसंपर्क. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे 3 टर्म खासदार आहेत. 2009ला त्या पहिल्यांदा खासदार झाल्या, त्यामुळं त्यांचं राजकारण हे दिल्ली केंद्रित राहिले. त्यामुळं त्यांचा गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांचा संपर्क नसल्याचा दावा राजकीय जाणकार सांगतात. तर दुसरीकडं सुनेत्रा पवार या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले, मात्र त्यांनी आपल्या समाजसेवेच्या जोरावर आपला जनसंपर्क वाढवलाय. त्या जरी पहिल्यांदा निवडणूक लढवत असल्या तरी मतदारसंघातील लोकांना त्या चांगल्याच परिचयाच्या आहेत आणि याचाच फायदा त्यांना होताना दिसतो. आता यातील दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली आहे ती अजित पवार यांनी. खरं तर सुप्रिया सुळे यांना 3 वेळा खासदार करण्यामागं अजित पवार यांचं योगदान मोठं आहे. आघाडीतील मित्र पक्षापासून ते मतदारसंघातील गटातटातील राजकारण सुप्रिया सुळे यांच्यासोबत कसं जाईल याचं उत्तम नियोजन हे अजित पवारच करत असत आणि याची झलक आपण मागील निवडणुकीत पाहिली होती. पण आता यावेळी अजित पवार खुद्द आपल्या पत्नीचाच प्रचार करत आहेत, त्यामुळं अजितदादांची जागा भरून काढणं सुप्रिया सुळे यांना अवघड जाते. आता राष्ट्रवादीचं गाव पातळीवरचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे अजित पवार यांच्यासोबत गेले, त्यामुळं सुप्रिया सुळे यांच्या अडचणी आणखी वाढत झाली. शरद पवार आणि रोहित पवार हे जरी सुप्रिया सुळे यांना प्रचारात मदत करत असले तरी शरद पवार यांचा स्थानिक राजकारणात अजित पवार यांच्या इतका होल्ड नाही असं बोललं जातंय. आणि रोहित पवार हे तर काय कर्जत जामखेडचेच आमदार आहेत, त्यांचा फारसा संपर्क इथं नसल्याचं म्हटलं जातंय आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांना सुनेत्रा पवार यांचं तगडं आव्हान निर्माण झाले. आता यातील तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे महायुतीतील नेत्यांनी पवार विरोधकांना आपल्या बाजूला वळवण्यात मिळवलेलं यश.
भोरमधील अनंतराव थोपटे असो किंवा बारामतीतील काकडे कुटुंबीय असो, शरद पवारांच्या या कट्टर राजकीय विरोधकांना आपल्याकडे वळवण्यात महायुतीला यश मिळाले. खरं तर या दोघांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी अजित पवारांनी बऱ्याच दिवसापासून प्रयत्न सुरू केले होते. शरद पवारांनी थोपटे यांची तब्बल 55 वर्षानंतर व काकडे कुटुंबियांची तब्बल 50 वर्षानंतर भेट घेतली, पण या दोघांनीही शरद पवार यांना मदतीचा शब्द दिला नाही. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघात विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांचा अजित पवार यांच्याबरोबर असणारा राजकीय संघर्ष सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा लढण्याची घोषणा केली होती, पण महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी त्यांची समजूत काढण्यात यश मिळवलं आणि याचा परिणाम म्हणूनच विजय शिवतारे यांनी नुसती निवडणुकीतून माघार घेतली नाही, तर ते सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराला सुद्धा लागले आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांनी आपले अजित पवार यांच्यासोबतचे असलेले राजकीय वाद मिटवून घेऊन सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराला सुरुवात केली. म्हणजेच महायुतीच्या नेत्यांमुळे सर्व राजकीय विरोधक सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी एकवटल्याचं दिसत आहे. तसंच शरद पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्या संदर्भात केलेलं वादग्रस्त वक्तव्य सुनेत्रा पवार यांना मतदारसंघात सहानुभूती देऊन गेल्याचं दिसत आहे, असं राजकीय जाणकार सांगतायत. सुनेत्रा पवार यांना प्रचारात आघाडी मिळवून देणारा शेवटचा मुद्दा म्हणजे भाजपचा पाठिंबा आणि मोदी फॅक्टर. बारामती मतदारसंघात खरं तर 2009 पासून सुप्रिया सुळे निवडून येत आहे, तरीसुद्धा 2014 आणि 2019च्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला 40%हून अधिक मतं मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात भाजपचा स्वतःचा असा मतदार आहे आणि त्यामुळेच अजित पवारांनी राष्ट्रवादीतील आणखी काही मतं आणली किंवा आपल्याकडे वळवली तरी सुनेत्रा पवार यांचा विजय नक्की आहे. त्यातच सुप्रिया सुळे यांना मतदान म्हणजे राहुल गांधी यांना मतदान आणि सुनेत्रा पवार यांना मतदान म्हणजे मोदींना मतदान, या जिंगलचा फायदाही सुनेत्रा पवार यांना मिळवून देतोय. मग मंडळी, बारामतीत बाजी कोण मारेल असं तुम्हाला वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा.